केंद्र सरकारनं कांद्यावर लादलेले अन्यायकारक निर्यात शुल्क रद्द करावे यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. या विषयावर महाविकास आघाडीच्या लोकप्रतिनिधींनी सातत्यानं संसदेत शेतकऱ्यांची बाजू मांडली. अगदी कालही सभागृहात हा मुद्दा उपस्थित करून निर्यात शुल्क रद्द करावं अशी मागणी करण्यात आली. केंद्र सरकारने कांद्यावरचे निर्यात शुल्क रद्द केले असल्याबाबत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
जय शिवराय. केंद्र सरकारनं कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क रद्द केल्याची बातमी आत्ताच मिळाली आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट. याबद्दल केंद्र सरकारचं मनापासून आभार. कालच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये demands for grants on agriculture and farmers वेलफेअरवर बोलताना ही आग्रहानं मागणी मी केली होती. याही आधी माझे सहकारी दिंडोरीचे खासदार श्री भास्कर भगरे सर यांनी सुद्धा, राजाभाऊ वाजे शिवसेनेचे खासदार यांनी सुद्धा ही सातत्यानं मागणी केली होती आणि या मागणीनुसार कांद्यावरचं 20% निर्यात शुल्क रद्द केल्याबद्दल मी केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो आणि हीच अपेक्षा करतो की यापुढील काळातही कांद्याच्या बाबत केंद्र सरकारचं धोरण हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.